देऊ.
काय?
काय बनवू तुला जेवायला?
काय पण बनव.
तुला काय आवडतं?
मला डोसा.
अजून?
इडली.
अजून?
सांबर.
अजून?
चटणी.
अजून?
चटणी.
आज देयांना डोसा खायचा आहे, तर आज आता बाहेरचं तर काही खायचं नाही आहे, म्हणून आम्ही देयांसाठी आज डोसा बनवणार आहेत. आणि संध्याकाळी काय बनवू?
संध्याकाळी तर बर्थडे पार्टीला जायचे ये.
अरे हा, आज एक आमच्या फ्रेंडचा बड्डे आहे, तर आज तिकडे बड्डे पार्टीला जाणार आहेत. जरी बड्डे पार्टीला गेले तरी तिकडे देयांच्या खाण्याची काळजी घेणार आहेत आम्ही. त्याला बाहेरचं खाऊ देणार नाही. फक्त केक खायला भेटेल तुला बड्डे पार्टीमध्ये, बाकी दुसरं काहीच नाही. ठीक आहे.
हां.
देयान फार गुड बॉय आहे, तो सांगितलेलं सर्वच ऐकतो आणि ममाज बॉय आहे तो, एकदम सिन्सिअर, शांत.